नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या चॅनलवर. आणि आज आम्ही चाललो आहोत नवीन बँडची ओपनिंग बघण्यासाठी, जे की आहे निफाड तालुक्यात बसवंत पिंपळगाव येथे.
तर चला बघूया कसा वाजतो बँड, कशी काय गाडी आहे, कसं लुक बनवला आहे त्यांनी. तर बघू आपण मग तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो सर्व काही.
बसवंत बँडची ओपनिंग आहे तिथं, आहेरगावचा बँड आहे तो.
आपण काही बोलू
आणि तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत.
खूप एक्सायटेड आहे आम्ही तो बँड बघायसाठी. तर चला बघूया.
चला भेटूया आपण बँडच्या जवळ.
सगळी तयारी झाली आहे, अजून बँड काय आलेला नाहीये. पब्लिक सगळी आहे ना, बँडची वाट बघत आहे. इकडून येणार आहे बँड. हे मंडळ आहे. बघा बँड आलेला आहे. आलेला आहे, एकदम खतरनाक सजवलेले आहे. पब्लिक बघा बघण्यासाठी पुरा रोड ट्रॅफिक जाम केलेले आहे. ट्रॅफिक फुल जाम आहे. आला भाई नाच पुरा गाडी एकदम खतरनाक सजवलेली आहे. बँड बसवत आहे.
आवडून निघ बघा, ते वर तेवढं.
आपण आपण सत्कार स्वीकारायचा आहे. dipak Devraj गलंगीकर विशेष आकर्षण, त्यांचाही सत्कार.
ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छाया मार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरं, तं नमामि शनैश्वरम्।
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, गोंदी लाल बिराजे सुत गौरी हर को, हाथ ले गुल लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाई लागो दो पद को। जय देव जय देव जय जय श्री गणनाथ विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। गाँव गाँव से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सभी भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको दिवावे, ओ सभी नंदन सुनर गावे। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। चरण डोळ्याने पाये लोक तुझे, देवी आलिंगन अरविंद पूजन भावे वाणी नमः। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या सर्वं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव। कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
गणपती बाप्पा. मंडळाच्या सदस्यांनी लगेचच तिथं योगेश महाराज त्यांचा सत्कार करायचा आहे. पुढच्या सूचना आदरणीय तिवारी साहेब आपण सांगतील त्याप्रमाणे आम्ही आपलं सूचनेचं पालन करून आम्ही गाडी पुढे घेते. वाहन चालक आपल्याला विनंती असेल, साहेबांच्या आदेशाप्रमाणे आपण हळूहळू गाडी पुढे करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचंय.
माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना, ये माझी मैना गावाकडे राहिली, ये माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गायनी. ये माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गायनी. ये माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गायनी. ये माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गायनी. हे मोती बांधा रंग गमाण गोरी चंद्राची, उगाच गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतीश कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काळ्या दोन्हीची, रेखीव भवाया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नांची खान. हाय मैना रत्नांची खान, माझ्या जीवती बा तसे सुखाला वा, तिच्या गुणाचे चक्कर मी गायली, माझ्या जीवाची होती या गायनी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गायनी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गायनी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गायनी.
आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ती भल्या पहाटेची. बांधाबांध झाली भाकर तुकड्याची अन घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कोमजली तिच्या मनाची, सिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यांनी मळून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची आणि साज कोल्हापुरी वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची. ए कानात गोखर पायात मासुड्या, ए कानात गोखर पायात मासुड्या, दंडात तिना मगात दात सरजाची. परी उमलली नाही काळी तिची अंतरेची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात आये, मैना खचली मनात, नाही रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचवून उभी राहिली माझ्या जीवाची होती गायली. ये माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती गायली. ये माझी मैना, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती गायली. ये माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती गायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती गायली. ये माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती गायली. आहे दरारा दरारा बसवंत बँड दरारा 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 बसवंत बँड दरारा. मन भीमाला लागला सुना, मन बाबाला लागला सुना, मन भीमाला लागला सुना, मन बाबाला लागला सुना, बने रमाई दर्शना, मन भीमराव विदेश मशेना, माय रमाई दर्शना, मन भीमराव विदेश मशेना.
मना यार तू सोडी गईस मना प्यार तू यारा मना यार तू सोडी गईस मना प्यार तू. यारा मन यार तू सोडी गईस मना प्यार तू यारा मन यार तू सोडी गईस मना प्यार तू. सात जन्मनी मनवाला तू करणी प्यार तुला मला पागल तू करणी. दुनिया
भावाने गाणे एकदम भारी वाजवले, पण 2-3 गाणे वाजवले, पब्लिक खूप जास्त झाले, त्यामुळे ही बँडची मिरवणूक इथं संपन्न केली आहे. बँड लाईटिंग वगैरे बंद करून बँड चाललेला आहे. ते बोलले आहे की ही मिरवणूक संपन्न झाली आहे. बघू आता वाजवताय का नाही आपण,
आलेलो तर आहोत पेट्रोल पंपापर्यंत, परंतु ते चालले आहे, चालले आहे ते.
तसं आलं तर चालले आहे. पब्लिक त्यांच्या मागे चाललेली, काही पब्लिक भरपूर पब्लिक पाठीमागे येते. ते बघा.